घटस्थापना व विजयादशमी दसऱ्याच्या सर्व नागरिकांना तसेच एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनलच्या शोध नवदुर्गेचा सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाला तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या नवदुर्गांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अभिजित पाटील, उद्धव ठाकरे शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख. नमस्कार. शोध नवदुर्गेचा सत्कार नारी शक्तीचा या कार्यक्रमामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत लाडेगाव येथील सौं सुवर्णारूपा दिलीप पाटील या नवदुर्गेची यशोगाथा. सौ पाटील यांनी अगदी तुटपुंज्या पगारावर तर कधी बिनपगारी अंगणवाडी सेविका म्हणून काम करत शासकीय योजना घराघरात पोहोचवली, तर महिलांसाठी बचत गट काढून अनेक महिलांना रोजगार मिळवून दिला आहे. हे काम त्या गेली अठरा वर्ष प्रामाणिक व निस्वार्थ करत आहेत. तर चला त्यांच्याकडूनच जाणून घेऊ त्यांची यशोगाथा.
नमस्कार, मी Divya Mohite. M twenty four news channel आयोजित शोध नवदुर्गेचा सत्कार नारी शक्तीचा या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण एका अशा नवदुर्गेची गाथा पाहणार आहोत जिने सलग अठरा वर्षे अंगणवाडी सेविका म्हणून काम केले व अंगणवाडी व परिसरातील परिसरात खूप सारे उपक्रम त्यांनी राबवले आहेत. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांच्या कार्याचा आढावा. त्या आहेत लाडेगाव येथील सुवर्णारूपा दिलीप पाटील मॅडम. नमस्कार मॅडम, कशा आहात?
नमस्कार. छान.
तर आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रथमच भेटत आहोत, तर आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनलच्या कार्यक्रमात तुमचं सहर्ष स्वागत मॅडम.
Thank you.
तर आज आपण प्रथमच भेटत आहोत, तर आम्हा सर्वांना जाणून घ्यायला आवडेल की तुमचं बालपण कसं गेलं?
बालपण तसं माझं सर म्हणजे लग्न माझं तसं खूप लवकरच झालं, सोळाव्या वर्षात माझं लग्न झालं आणि त्याच्यानंतर सगळ्यात जास्त सपोर्ट माझ्या मिस्टरांचा, मला मिस्टरांनी माझ्या पुढे शिकवलं आणि त्याच्यानंतर मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि आम्हाला जरा लहान मुलांची खूपच पहिल्यापासून आवड, त्यामुळे मी अंगणवाडीसाठी म्हणजे माझी मुलगी घेऊन मी जत्रावेळी शाळेमध्ये बसायला जायची. मग मला वाटायचं आपण पण असं काहीतरी करावं म्हणून मग मला आवड लागल्यानंतर मी त्या अंगणवाडीचा मॉन्टेसरीचा पुण्याचा कोर्स वगैरे केला आणि त्याच्यानंतर मग अंगणवाडी लाडेगावमध्ये वस्ती भागासाठी शाळा नव्हती, मग त्यासाठी माझ्या मिस्टरांनी मग लाडेगावचे आमच्या पहिले माझे सरपंच पी टी पाटील म्हणून होते, मग ते मला म्हटले तू कर करणार असेल तर. मग मी त्यांना सांगून मी केलं. मग ते मला म्हटले तुला जर त्या क्षेत्रात आवड असेल तर तू कर, अर्ज कर म्हटले तसं ते. मग मी त्या अर्ज केला आणि त्याच्यानंतर मग माझ्या एकटीचाच वस्ती भागातून अर्ज केला आणि माझं सिलेक्शन झालं. माझे मिस्टर म्हणले मग तुला आवड आहे तर तू कर. मग मी ती अंगणवाडीसाठी सुरू केली. मग वस्ती भागाची मिनी अंगणवाडी म्हणून प्रथमतः मंजूर झाली. मग त्याच्यानंतर मग काय मला मदतनीस मिळाली नाही, म्हणजे आज अखेर पण नाही मिळाली. मग आता आचारसंहिता झाल्यानंतर मिळेल असं मला सांगितले. मग अठरा वर्ष मी मुलांचं म्हणजे आणणं नेणं वगैरे, कोणाचं कोण म्हणजे नाही कोण न्यायला आलं तर त्यांना सोडणं, मुलांना आहार करून देणं, शालेय पोषण आहार असतो तो पण मी शिजवत होते शाळेत. मग तेवढी ती मुलांना मी शिकवायचं काम, आहार देण्याचं काम किंवा तिथून जरा लांब असं पाणी आणायचं होतं तर ते आणण्याचं काम सगळं म्हणजे मी अगदी एकटीनच ते केलं.
तर तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड आणि एज्युकेशन बॅकग्राऊंड कसं होतं? म्हणजे तुम्ही अंगणवाडी सेविका हे काम करण्याच्या आधी काय करत होता?
त्याच्या अगोदर आमची थोडीशी शेती होती. मग शेतीची मला पहिल्यापासून आवड, मग मी शेतीत थोडं आपले जे काय रानातली काम आहे ती मी करायची आणि बाकी मग घर मुलगीला शिकवण्यासाठी वगैरे मी काय असायचे.
तर तुम्ही आता शासनाच्या म्हणजे हे काम करत असताना तुम्ही शासनाच्या ज्या योजना आहेत ते घरोघरी जाऊन तुम्ही सर्वे करता, तर तिथे तुम्हाला कशी वागणूक मिळते, काय अनुभव आहे तुमचा?
सगळ्यांना मी म्हणजे आमचा आता पालकांचा आता कसं व्हॉट्सअप वगैरे ग्रुप झालाय, मग त्या ग्रुपवर मी माहिती टाकते किंवा प्रत्यक्ष जर एखाद्याला कळत नसेल तर तिथं जाऊन मी त्यांना सांगते किंवा गृहभेट देते, गृहभेटीच्या माध्यमातून मी ते सांगते. असं हे शासनाचं म्हणजे ही योजना एखादी आली असेल काय तर त्यांना मी तिथं जाऊन सांगते किंवा मी माझ्यापाशी पण बोलवून त्यांना सांगते. आणि अगदी त्यांचं म्हणजे कुठून कुठेपर्यंत काय करायचं ते सगळं सांगणार किंवा त्यांना घेऊन सुद्धा मी त्यांच्यासोबत जाते.
तर तुम्ही शिक्षण क्षेत्र सोडून दुसऱ्या कोणत्या क्षेत्रात म्हणजे काम केलं आहे आणि महिलांसाठी कोणकोणते उपक्रम तुम्ही राबवले?
महिलांच्या सगळ्या आता बचत गटाचं मला मग अंगणवाडीवर मी सर्व्हिसला असल्यामुळे मला बचत गटाची आवड झाली. मग बचत गट आम्ही स्थापन केला. मग बचत गटाला आता माझ्या वीस वर्ष झाली. मग तर ते माझ्या एक डोक्यात आलं की बाबा दोन रुपयाने जर आपण पैसे म्हणलं बचत गटाचं कर्ज द्यायचं म्हणलं तर त्याला चक्रवाढ व्याज पडू शकतो. मग मी म्हणलं साहेबांना विचारलं आम्ही एक रुपयाला पैसे जरी वाटप केले तर चालेल का? तर साहेब म्हणले मॅडम खरं मग ते तुम्हाला त्याचं जे बेनिफिट मिळणार आहे तर ते तुम्हाला पन्नास पैशाने मिळणार आहे, पन्नास पैसे बँकेला मिळणार जर तुम्ही एक रुपयाने कर्ज वाटप करणार तर. तर ठीक आहे करा म्हणजे. मग मी ते चालू केलं. मग त्याच्यामुळं ज्या महिलांची कुणाची काही अडचण असेल किंवा कुणाचं काय शेतीची कामं असतील किंवा मुलं कुणाची शिकत असतील किंवा एखाद्याला काहीतरी वाहन खरेदी करायचं असेल तर त्याच्यासाठी त्याचा उपयोग सगळ्या महिलांना होऊन गेला. मग त्याच्यातून सुद्धा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी सुद्धा आपल्या बँकेचं तसं हे योजना आहे तर ते प्रस्ताव सुद्धा मी दोन तीन वेळा मंजूर केले. आणि आपले जे जे कर्ज साठलेलं असतं दोन लाख असं तीन लाख तर ते सुद्धा एक रुपयाने आम्ही सगळ्यांना दिले.
तर तुम्ही आता सांगितलं बचत गटात, तर तुम्ही महिलांसाठी बचत गट हे म्हणजे उपक्रम हे राबवलं तर त्याला शासन मान्यता प्राप्त आहे का?
हो आहे की शासन मान्य प्राप्त आहे ते.
तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून किती वर्षापासून कार्यरत आहात?
आता मला अठरा वर्ष पूर्ण झाले, एकोणीसावं वर्ष सुरू झालं.
तर कोरोना काळात, कोरोना सारख्या महामारी काळात तुम्ही म्हणजे रेड झोन मध्ये जाऊन काम केलं, तर तो अनुभव कसा होता तुमचा?
हो हो वशीत म्हणजे तसा पहिला पेशंट वशीत सापडला, त्यामुळे वशीत सुद्धा आम्ही सोळा सतरा दिवस जाऊन म्हणजे तिथं काम केलं.
आणि घरी यायचं म्हणलं की आपले घरी मुलं, सासूबाई वगैरे होते, त्यांना तशी खूपच भीती होती. तरी सुद्धा म्हणजे आलं की सॅनिटायझर लावणे, कपडे वगैरे हे करणे, त्यामुळे खूपच तशी भीती होती. पण वशीत पण काम चांगल्या प्रकारे केलं.
अच्छा, तर तुम्ही आता अंगणवाडी सेविका काम करत आहात, तर तुम्हाला तुमच्या घरातून कसा सपोर्ट मिळतो? तुम्ही कसं मॅनेज करता घरातील काम, अंगणवाडी सेविकेचं काम?
ती कसं रोज सकाळी लवकर पहाटे उठणे, घरातले सगळे म्हणजे काम आवरणे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या मिस्टरांचं मला खूप हे आहे, म्हणजे माझ्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. म्हणजे घरची कामं असू दे किंवा आणि काय असू दे, तर ते सगळे हो म्हणून म्हणजे सगळ्यांना मला त्यांचा खूप सपोर्ट आहे.
सेविका म्हणून काम करता, तर त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही म्हणजे तुमचा काय अ, छंद वगैरे आहे, तुम्ही काय करता त्याच्या?
त्याच्या व्यतिरिक्त मला म्हणजे खेळाची तशी खूपच आवड आहे. आता आपल्या वाळवा पंचायत समितीकडून आपल्या झेडपी म्हणजे प्रत्येक वर्षी खेळाच्या स्पर्धा असतात, मग त्याच्यासाठी सुद्धा आमचे सुपरवायझर वगैरे म्हणतात सगळ्यांनी नावं द्या, मग आम्हाला पळायला वगैरे आवडतं. मग आज म्हणजे आता एक्केचाळीस रनिंग वय चालू आहे, खरं मला पळायला वगैरे पण आवडतं, रनिंग पण आवडते, पोहायला आवडतं, झाडाला झाडावर चढायला वगैरे मला आवडतं अजून सुद्धा.
म्हणजे रनिंग पण तुम्ही करता? अच्छा. तर सर्वत्र दिवाळी उत्सव आता चालू होतोय, तर अ, आता म्हणजे असे एक लोक असतात की ते वंचित वगैरे असतात, त्यांना तो सण साजरा करता येत नाही, तर त्यांना एकत्रित करून वगैरे तुम्ही असं काहीतरी उपक्रम केला आहे का?
हो, मी बऱ्याच वेळा म्हणजे आता पाच सहा वर्ष झाले ऊसतोड मजूर येतात, मग ते आले की आता ऑक्टोबर आपल्या नोव्हेंबरला पाऊस म्हणजे हा सुरूच असतो, अवकाळी पाऊस आपला हपक्याचा पाऊस आपण म्हणतो तो चालूच असतो. मग त्यामुळे त्या लोकांचं पण तसं खूप हाल होतं. मग काय आपल्याला म्हणजे त्यांना देण्यासारखं जे काय म्हणजे असं पांघरायचं वगैरे तरी पण मी देते, किंवा दिवाळीचा सण जर असला तर अगदी आदल्या दिवशी मी दिवाळी म्हणजे ते पोच करते, किंवा मुलांना ते फटाके वगैरे माझ्या मिस्टरांना मी सांगितलं, त्यांचा मला सपोर्ट आहे, त्यामुळे मी जे त्यांना काय आणायला सांगेल ते मला आणतात. मग ऊसतोडी म्हणजे खोपटावर जाऊन त्या महिलांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम असू दे किंवा दिवाळीचा फराळ असू दे, मी करते ते.
तर तुम्ही अंगण अंगणवाडी सेविका म्हणून तुम्ही महिलांसाठी जे उपक्रम राबवत असता, तर तुम्हाला कशा प्रकारे त्याचा प्रतिसाद मिळतो महिलांचा?
महिलांचा चांगल्या प्रकारे मला प्रतिसाद मिळतो. म्हणजे जे मी जर महिलांना सांगितलं, जे ग्रुपला माहिती पाठवली, तर मला सगळे फोन करून विचारतात म्हणजे काय माहिती आहे मॅडम, ती काय योजना आली आहे शासनाची, त्यामुळे महिलांचा मला चांगला प्रतिसाद आहे.
तर तुम्ही अठरा वर्ष झाले अंगणवाडी सेविका म्हणून काम करताय, तुम्हाला काय म्हणजे कसं वाटलं की या क्षेत्रात आपण वळावं?
नाही, मला म्हणजे ह्या क्षेत्राकडे जाऊन मला खूप छान वाटलं, कारण पैसे आपल्याला किती मिळते त्याच्यापेक्षा आपण सामाजिक काम म्हणजे कार्य किती करतो त्याचं मला खूप मोठं समाधान मिळालं ह्याच्यातून.
तर या कार्यक्रमानिमित्त तुम्ही आमच्या ऑफिसमध्ये आला, स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी गप्पा मारला, त्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद.
Thank you. मला पण तुमच्या चॅनेलमध्ये येऊन मला सरांनी म्हणजे महिलांच्या ह्याच्यासाठी वाचा खोलली, महिलांच्यासाठी काहीतरी वेगळं नाविन्यपूर्ण, त्यामुळे मला पण खूप बरं वाटलं. तर मी तुमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलचे सुद्धा खूप खूप आभारी आहे.
तर या होत्या अंगणवाडी सेविका सुवर्णारूपा दिलीप पाटील मॅडम. तर त्यांच्यासोबत आज आपण त्यांचा परिचय आपण आज जाणून घेतला आहे.